आंधी तूफान से वो डरते हैं जिनके मन में प्राण बसते हैं, जिनके मन में महादेव बसते हैं वो मौत देखकर भी हसते हैं. नमस्कार सर्वांना, मी प्रांजली. या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत पशुपती व्रत कसे करावे याची अतिशय साधी सोपी पद्धत सांगणार आहे. याचबरोबर मी स्वतः हे व्रत कसे केलेले आहे, काय नियमांचं मी पालन केलं होतं आणि या व्रताचं मी उद्यापन कसं केलं होतं हे सुद्धा शेअर करणार आहे. याचबरोबर सकाळची पूजा कशी करावी, सकाळच्या पूजेचे साहित्य, संध्याकाळची पूजा कशी करावी, संध्याकाळच्या पूजेचे साहित्य, पशुपती व्रताचा उपवास कसा करावा, कधी सोडावा, कोणत्या नियमांचं पालन करायचं आहे, याचं उद्यापन कसं करायचं आहे. याचबरोबर आता श्रावण महिनासुद्धा जवळ आलेला आहे, तर बरेच जण म्हणतात की श्रावण महिन्यामध्ये पशुपतीनाथ व्रत आपण करू नाही शकत, बरेच जण म्हणतात की करू शकतो. मग यावर सुद्धा सविस्तर चर्चा करणार आहोत. हे दोन नियम तुम्हाला मान्य असतील, हे दोन नियम तुम्ही पालन करू शकणार असाल तरच तुम्ही पशुपतीनाथ व्रत करू शकता. ते म्हणजे पशुपतीनाथ व्रत करत असताना पहिल्या सोमवारी तुम्ही ज्या महादेवाच्या मंदिरामध्ये जाणार आहात त्याच मंदिरामध्ये तुम्हाला पाचही सोमवारी पूजेसाठी जावं लागणार आहे. सकाळ आणि संध्याकाळ दोन्हीही वेळा तुम्ही मंदिर बदलू शकत नाही. दुसरा नियम म्हणजे पशुपतीनाथ हे व्रत फक्त मंदिरामध्ये जाऊनच केलं जातं, घरी हे व्रत करता येत नाही. बरेच जण म्हणतात की आमच्या घराच्या आजूबाजूला महादेवाचं मंदिर नाही आहे, आम्हाला हे व्रत करायचं आहे, मग आम्ही मंदिरामध्ये न जाता घरीच केलं तर चालतं का? तर नाही, तुम्हाला हे शक्य नसेल तर तुम्ही इतर कोणती जी व्रतवैकल्य आहेत ती करू शकता, पण पशुपतीनाथ हे व्रत जे आहे ते तुम्हाला महादेवाच्या मंदिरामध्ये जाऊनच दोन वेळची पूजा करायची असते आणि पाचही सोमवार एकच महादेवाचं मंदिर तुम्हाला ठेवायचं आहे. पशुपती व्रत हे 5 सोमवारचं असतं. कोणत्याही महिन्यातील पहिल्या सोमवारपासून तुम्ही या व्रताला सुरुवात करू शकता किंवा कोणत्याही महिन्यातील कोणत्याही सोमवारपासून तुम्ही या व्रताला सुरुवात करू शकता. पाचव्या सोमवारी या व्रताचं उद्यापन करायचं असतं. महिला, पुरुष, मुलं, मुली अगदी प्रत्येकजण हे व्रत करू शकतात. पहिल्या सोमवारी आपल्याला संकल्प करायचा आहे. संकल्प हा फक्त एकच वेळा करायचा असतो, पहिल्याच दिवशी करायचा असतो, परत परत संकल्प करायचा नसतो. पण तुम्ही प्रत्येक सोमवारी भगवान शिवशंकरांना प्रार्थना करू शकता, तुमची इच्छा सांगू शकता आणि तुमची मनोकामना पूर्ण करण्यासाठी विनंती सुद्धा करू शकता. हे व्रत करत असताना अजून एक महत्त्वाचा नियम आपल्याला पाळायचा आहे, म्हणजे सोमवारच्या दिवशी सकाळच्या पूजेसाठी आपण जे काही थाळी ताट घेणार आहोत, ज्यामध्ये संपूर्ण साहित्य आपण काढणार आहोत, तर तीच थाळी किंवा तेच ताट तुम्हाला संध्याकाळच्या पूजेला सुद्धा वापरायचं आहे.
जसं की सांगायचं झालं तर बघा, सकाळच्या पूजेसाठी समजा मी एक ताट घेतलं, तांब्यामध्ये पाणी घेतलं, एका ग्लासमध्ये मी दूध घेतलं, बाकीचं सगळं सामान घेतलं, मी पूजेसाठी गेले. त्यानंतर घरी आल्यानंतर हे ताट किंवा जे आपण दूध घेतलेला तांब्या, पाणी घेतलेला तांब्या, दूध घेतलेला ग्लास किंवा इतर ज्या वस्तू आहेत ह्या धुवायच्या नाहीत, हे तसंच बाजूला आपल्याला ठेवायचं ताट. आणि संध्याकाळी जेव्हा आपण पूजेची तयारी करणार तेव्हा ह्याच ताटामध्ये, याच तांब्यामध्ये, याच ग्लासमध्ये तुम्हाला सगळ्या वस्तू घ्यायच्या आहेत. आणि संध्याकाळची पूजा झाल्यानंतर मग हे ताट, तांब्या, जो ग्लास आहे किंवा पेला आहे ते तुम्ही सगळं स्वच्छ धुवून ठेवू शकता. म्हणजे काय, सकाळ आणि संध्याकाळ, सकाळी जे साहित्य आपण वापरलं होतं ते संध्याकाळी वापरायचं आहे. दोन्हीही वेळच्या पूजेला आपल्याला एकाच साहित्याचा वापर करायचा आहे. म्हणजे जे भांडे वगैरे आपण वापरणार आहोत ते एकच वापरायचे आहेत. शक्य झालं तर सोमवारच्या दिवशी तुमच्याकडे पांढरे वस्त्र असतील, पांढऱ्या रंगाची साडी असेल, ड्रेस असेल तर तो घालण्याचा तुम्ही प्रयत्न करायचा आहे. पण पांढऱ्या रंगाचे कपडे नसतील तर काही हरकत नाही, तुम्ही जे कोणते फिकट रंगाचे तुमच्याकडे कपडे आहेत ते सुद्धा तुम्ही परिधान करू शकता. पशुपती व्रत करत असताना सकाळच्या आणि संध्याकाळच्या पूजेला खूप महत्त्व आहे. आणि सकाळची पूजा ही पूर्णपणे वेगळी आहे आणि संध्याकाळची पूजा ही पूर्णपणे वेगळी आहे. त्याच्यामुळे व्हिडिओ जो आहे तो पूर्ण बघा, तुम्हाला सगळी माहिती मिळून जाईल आणि तुमच्या प्रश्नांची सगळी उत्तरं सुद्धा तुम्हाला मिळून जातील. सकाळची पूजा करण्यासाठी एखादं मोठं ताट किंवा परात किंवा एखादा ट्रे तुम्हाला घ्यायचा आहे. माझं सांगायचं झालं तर मी परात घेतली होती, जी रोज स्वयंपाकामध्ये मी वापरत नाही, एक्स्ट्राची जी परात असते ती मी घेतली होती. किंवा तुमच्याकडे एखादं ताट किंवा ट्रे असेल तर तो तुम्ही घेतला तरीसुद्धा चालेल. त्यानंतर एक तांब्याचा तांब्या भरून आपल्याला पाणी घ्यायचं आहे. पाणी महादेवाच्या मंदिरातलं कधीच घेऊन तिथेच ते अर्पण करायचं नाही. महादेवाला अर्पण करण्यासाठी पाणी जे आहे ते आपल्या घरातूनच आपल्याला घ्यायचं आहे. जेव्हा आपल्या घरातलं पाणी आपण घेतो आणि ते महादेवाच्या मंदिरामध्ये जाऊन शिवलिंगावरती अर्पण करतो तर आपल्याला जो पितृदोष लागलेला असतो किंवा आपल्या जीवनातील जे दुःख कष्ट असतात ते महादेव दूर करतात असं म्हटलं जातं. त्याच्यामुळे पाणी जे आहे ते घरूनच घ्यायचं. एक तांब्या पाणी घ्यायचं. या व्यतिरिक्त तुम्ही एक अजून मोठी बिसलेरी बॉटल किंवा अजून कोणती बॉटल असेल ते भरून पाणी घेतलं तरीसुद्धा चालतं. मी तसंच करत होते, एक तांब्या भरून घ्यायचा आणि अजून एक पाण्याची बॉटल भरून घेत होते. मग तांब्यातलं पाणी तिथे आपलं अर्पण करून झालं की मग बॉटलमधलं पाणी परत तांब्यामध्ये घ्यायचं आणि ते तिथे आपल्याला अर्पण करायला लागतं. आणि हो, पाणी लागतंच आपल्याला, फक्त तांब्याभर पाणी पुरत नाही, त्याच्यामुळे एक बॉटल आणि एक तांब्या भरून घ्यायचा आहे. या व्यतिरिक्त एका ग्लासमध्ये किंवा आपल्या एखाद्या स्टीलच्या तांब्यामध्ये वगैरे तुम्हाला दूध घ्यायचं आहे. आणि दूध कसं घ्यायचं आहे? न तापवलेलं कच्चं दूध तुम्हाला घ्यायचं आहे. शिवलिंगावरती अर्पण करण्यासाठी तापवलेलं साय काढून घेतलेलं दूध किंवा गरम कोमट दूध कधीही अर्पण करू नये. दूध शक्यतो जे आपलं वरव्याचं दूध असतं ते घेतलं तर अतिशय उत्तम, पण प्रत्येकालाच वरव्याचं दूध मिळेल असं नाही. तुम्ही पुड्यातलं दूध घेतलं तरी सुद्धा चालू शकतं. मी वरव्याचं जे दूध असतं ते वापरलं होतं. त्यानंतर आपल्याला काही पांढरी फुलं लागणार आहेत. धोत्र्याचं फूल जर तुम्हाला मिळालं तर ते सुद्धा तुम्ही घेऊ शकता. या व्यतिरिक्त बेलफळ तुम्हाला मिळालं तर ते तुम्ही घेऊ शकता. बेलपत्र म्हणजे बेलाची पानं आवर्जून घ्यायची आहेत. 108 बेलाची पानं नाही मिळाली तर कमीत कमी सकाळच्या पूजेसाठी एक बेलाचं पान आणि संध्याकाळच्या पूजेसाठी एक बेलाचं पान मात्र आपल्याला आवर्जून घ्यायचं आहे. याचबरोबर विभूती, ज्याला इबूत म्हटलं जातं किंवा पांढरा भस्म म्हटलं जातं, ते तुम्हाला घ्यायचं आहे. आणि याचबरोबर पांढऱ्या अक्षदा, अखंड अक्षदा, अखंड पांढरे तांदूळ सुद्धा आपल्याला घ्यायचे आहेत. हे तांदूळ रंगवलेले नसावेत, तुटले फुटलेले नसावेत. याबरोबरच पांढरी आपल्याला कापसाची वस्त्रमाळ घ्यायची आहे. इतर देवी देवतांच्या व्रतवैकल्यांमध्ये आपण वस्त्रमाळ जी आहे, ज्याला कापसाची माळ म्हटलं जातं, ती आपण रंगवून घेतो, पण महादेवांना अर्पण करण्यासाठी आपल्याला पांढरीच वस्त्रमाळ घ्यायची आहे. म्हणजे पांढरी कापसाची माळ जी रंगवलेली नाहीये अशी वस्त्रमाळ आपल्याला घ्यायची आहे. याचबरोबर तुपाचं निरांजन, धूप, अगरबत्ती सुद्धा तुम्हाला घ्यायची आहे. आता तुपाचं निरांजन तिथे आपण ठेवू नाही शकत, मग अशा वेळेला एक मातीची पणती आणि त्याच्यामध्ये शुद्ध गाईचं तूप व फुलवात तुम्ही घेतली तरी सुद्धा चालू शकतं. आणि नैवेद्यासाठी एखादं फळ किंवा साखर किंवा खडीसाखर असं आपल्याला घ्यायचं आहे. हे सर्व साहित्य घेऊन सकाळी 11च्या आत किंवा जेवढ्या सकाळी तुम्हाला शक्य होईल तेवढ्या सकाळी तुम्ही जाऊन पूजा केली तरीसुद्धा चालतं. पण जनरली कसं होतं की आपलं 9, 9:30पर्यंत घरातली सगळी कामं वगैरे होतात आणि 10 ते 11च्या मध्ये आपण गेलं तरीसुद्धा चालतं. मी 10 ते 11च्या मध्येच गेली होती. हे सर्व साहित्य घेऊन महादेवाच्या मंदिरामध्ये जायचं आहे. महादेवाच्या मंदिरात गेल्यानंतर, आणि हो, ही महादेवाच्या मंदिरात जाऊन पूजा करण्याच्या अगोदर आपल्या घरच्या देवांची पूजा झालेली असावी, घरच्या देवांना नैवेद्य दाखवलेला असावा. नाही तर तुमच्या घरच्या देवांची पूजा नाही झालेली, घरचे देव पारुशे आणि तुम्ही हे पशुपती व्रत मंदिरामध्ये जाऊन करताय, तर हे पूर्णपणे चुकीचं आहे. घरच्या देवांची पूजा झाल्यानंतरच मंदिरामध्ये जाऊन आपल्याला ही सकाळची पूजा करायची आहे. मंदिरामध्ये गेल्यानंतर सर्वप्रथम शिवलिंगाला आपल्याला जल अर्पण करून घ्यायचं आहे. आणि आपल्या अगोदर जर तिथे कोणी पूजा वगैरे केली असेल तर ती आपण हाताने अशी उसकटून टाकायची नाही. ते दुसऱ्यांनी पूजा केलेलं साहित्य सगळं इकडे इकडे टाकून द्यायचं, पायाखाली कुठे बाजूला टाकायचं, मग आपण जल अर्पण करून पूजा वगैरे करायची. मग असं नाही, अगोदरची जी पूजा केलेली होती तर त्यांची पूजा जर आपण विस्कटली, काढून टाकली तर याचे आपल्याला दोष लागतात. त्यामुळे ती पूजा जशी आहे तशी राहू द्या, त्याच्यावर आपण जल अर्पण करायचं. पाणी अर्पण करत असताना जे फुलं पानं आहेत जे आपोआप निघतील ते निघू द्यायचं, पण दुसऱ्यांनी केलेली पूजा आपण हाताने विस्कटायची नाही. सुरुवातीला जल अर्पण करायचं, त्यानंतर जे आपण दूध नेलेलं आहे ते दूध अर्पण करायचं, त्यानंतर परत जल आपल्याला अर्पण करायचं आहे आणि त्यानंतर मग जी विभूती आपण पांढरं इबूत नेलेलं आहे किंवा पांढरा भस्म तो लावायचा आहे. भगवान शिवशंकरांना पांढरी फुलं, बेलाची पानं, बेलफळ, जे काही धोत्र्याचं फूल वगैरे तुम्ही नेलेलं आहे ते सगळं अर्पण करायचं. वस्त्रमाळ अर्पण करायची, पांढऱ्या ज्या अखंड अक्षदा आपण नेलेल्या आहेत त्या अर्पण करायच्या आहेत. त्यानंतर जे आपण निरांजन नेलेलं आहे तुपाचं तर ते लावायचं आहे, धूप अगरबत्ती ओवाळायची आहे आणि भगवान शिवशंकरांना प्रार्थना करायची आहे की मी जी काही सेवा केलेली आहे ती अगदी मनापासून करत आहे, माझ्या या सेवेचा स्वीकार करा व तुमची जी कोणती इच्छा असेल ती तुम्हाला बोलून दाखवायची आहे. आणि जो नैवेद्य आपण नेलेला आहे तो सुद्धा तिथेच आपल्याला तो नैवेद्य दाखवायचा आहे. आणि ही पूजा करत असताना जे आपण पाणी नेलं होतं तर सगळंच्या सगळं पाणी तिथे टाकून यायचं नाही. थोडंसं त्या बाटलीमध्ये किंवा आपला जो तांब्या आहे आपण नेलेला पाण्याचा तर त्या तांब्यामध्ये थोडंसं बुडाला पाणी राहू द्यायचं. पूर्ण सगळंच बाटली पण कोरडी आणि तांब्या पण कोरडा करून घरी यायचं नाही. थोडंसं पाणी शिल्लक राहू द्यायचं आणि त्यानंतर आपल्याला घरी यायचं आहे पूजा करून. पूजेला जाताना मध्ये कुठेही थांबायचं नाही, पूजा करून येताना मध्ये कुठेही थांबायचं नाही किंवा दुसरीकडे जायचं नाही, डायरेक्ट आपल्या घरी यायचं आहे. घरी आल्यानंतर या व्रताचा उपवास जो असतो तो दिवसभरासाठीचा उपवास असतो. सोमवारच्या उपवासाला किंवा भगवान शिवशंकरांच्या उपवासाला भगर चालत नाही, ज्याला बऱ्याच भागांमध्ये वरई म्हटलं जातं, तर ही वरई खाल्ली जात नाही. शक्यतो तुम्ही दिवसभर फळं, ज्यूस, चहा, कॉफी हे तुम्ही घेतलं, यावर तुम्ही राहिलात तर अतिशय उत्तम. पण आजकाल बऱ्याच जणांना बघा खूप प्रिकॉशन्स आहेत, 2-3 वेळा गोळ्या असतात आणि त्या टाईमवरच आणि खाऊनच घ्यायच्या असतात. मग अशा वेळेला जे उपवासाचे पदार्थ आहेत भगर सोडून ते तुम्ही खाऊ शकता आणि मग त्यावर तुमच्या ज्या गोळ्या वगैरे आहेत सकाळच्या दुपारच्या त्या तुम्ही घेतल्या तरीसुद्धा चालू शकतं. कारण बघा शेवटी आपला भाव महत्त्वाचा आहे आणि भगवंताची सेवा करण्यासाठी आपलं शरीर जर निरोगी असेल, आपण जर सुदृढ असू तरच आपण भगवंताची सेवा करू शकू. त्याच्यामुळे काही हरकत नाही, आपण उपवासाचे पदार्थ खाऊ शकता आणि गोळ्या वगैरे व्यवस्थित टायमिंगला घ्यायच्या आहेत. या पशुपती व्रताचा उपवास जो असतो तो संध्याकाळची पूजा झाल्यानंतर आपल्याला सोडायचा असतो.
आता सकाळची पूजा ही आपली झाली. दिवसभर आपली घरातली कामं वगैरे जी आहेत ती तुम्ही करू शकता. या दिवशी शक्य झालं तर शिवलीलामृतातील 11वा अध्याय याचं तुम्ही पठण करू शकता. या दिवशी दिवसभर श्री शिवाय नमस्तुभ्यम या मंत्राचा जप आपण करू शकतो किंवा ओम नमः शिवाय या मंत्राचा जप दिवसभर आपल्या मनातली मनात आपण केला तरी सुद्धा चालू शकतो. आता वेळ येते ती संध्याकाळच्या पूजेची आणि साहित्याची. संध्याकाळची पूजा जी आहे ती प्रदोष काळामध्ये करायची असते. प्रदोष काळ म्हणजे काय? जेव्हा सूर्य मावळतो त्याच्या 45 मिनिटं अगोदर आणि सूर्य मावळल्याच्या 45 मिनिटं नंतर या वेळेमध्ये तुम्ही महादेवाच्या मंदिरामध्ये जाऊन, सकाळी ज्या मंदिरामध्ये गेला होता त्याच मंदिरामध्ये जाऊन तुम्हाला पूजा करायची आहे. पण संध्याकाळचं जे साहित्य आहे ते थोडंसं आपल्याला वेगळं घ्यायचं आहे. जसं की सकाळी जी आपण ताट किंवा थाळी घेतली होती, परात घेतली होती, तीच तुम्हाला घ्यायची आहे. सकाळच्याच त्या तांब्यामध्ये, त्या बॉटलमध्ये तुम्हाला स्वच्छ पाणी भरून घ्यायचं आहे. त्याच तांब्यामध्ये किंवा स्टीलच्या ग्लासमध्ये तुम्हाला दूध घ्यायचं आहे. अगरबत्ती, धूप अजून तुम्ही घेऊ शकता. त्यानंतर इबूत जे सकाळचं ठेवलेलं असेल तेच आपण घ्यायचं आहे, ते वेगळं घेण्याची गरज नाही आहे. सकाळी आपण नैवेद्यासाठी साखर घेतली होती, पण संध्याकाळी आपल्याला नैवेद्यासाठी शिरा किंवा तुम्हाला भगवान शिवशंकरांना चुरमा अतिशय प्रिय आहे, तर तुम्ही चुरम्याचे 3 लाडू घेतले तरीसुद्धा चालतात. मी चुरम्याचे 3 लाडू घेतले होते व्रत करत असताना. बरेच जण शिरासुद्धा घेतात आणि तिथे नैवेद्य दाखवताना बरेच जण एक चूक करतात बघा, मी स्वतः बघितलेलं आहे. मी जेव्हा व्रत करत होती, मी ज्या मंदिरामध्ये जात होती ना, तेव्हा बरेच जणांचं सुद्धा व्रत होतं, तर खूप जण शिरा घेऊन यायचे आणि नैवेद्य काय करायचे, तिथला तिथे तसाच खाली ठेवायचे. म्हणजे त्याला ना द्रोण, ना पत्रावळी, ना एखादं छोटी प्लेट, एखाद्या झाडाचं पान, असं काहीच नाही. शिरा आणायचा आणि तिथे फरशीवरच ठेवायचा. एवढं तुम्ही व्रत करताय, भगवान शिवशंकरांकडे मनोकामना पूर्ण करण्यासाठी प्रार्थना करताय आणि महादेवाला जर तुम्ही फरशीवर नैवेद्य दाखवताय तर हे पूर्णपणे चुकीचं आहे. नैवेद्य तिथे ठेवण्यासाठी तुम्ही एखादं द्रोण घेऊ शकता, पत्रावळी घेऊ शकता, छोट्या छोट्या यूज अँड थ्रो प्लेट घेऊ शकता किंवा एखादं केळीचं पान, त्याचे 3 तुकडे करा आणि त्या 3 तुकड्यांवर 3 नैवेद्य दाखवायचं, असं तुम्ही करू शकता. संध्याकाळच्या पूजेमध्ये आपल्याला 3 नैवेद्य घ्यायचे आहेत. एक नैवेद्य आपल्या स्वतःसाठी, दुसरा नैवेद्य भगवान शिवशंकरांसाठी आणि तिसरा नैवेद्य गायीसाठी आपल्याला घ्यायचा आहे. हे 3 नैवेद्य आपल्याला घेऊन जायचे आहेत आणि तिन्ही नैवेद्य एकसारखे असावेत. स्वतःला खायचा तो मोठा, गाईला द्यायचा आहे तो छोटा, महादेवाचा छोटा, असा भेदभाव अजिबात करायचा नाही. जोही तुम्ही नैवेद्य घेताय, शिरा घ्या किंवा चुरम्याचे लाडू घ्या, एकसारख्या प्रमाणामध्ये तुम्हाला तो तिन्ही याच्यामध्ये घ्यायचा आहे. आणि याचबरोबर संध्याकाळच्या पूजेमध्ये आपल्याला 6 दिवे घ्यायचे आहेत. सकाळच्या पूजेमध्ये आपण एकच तुपाचा दिवा घेतला होता, पण संध्याकाळच्या पूजेमध्ये 6 दिवे तुम्हाला घ्यायचे आहेत.
आता हे 6 दिवे तुम्ही कणकेचे सुद्धा बनवून घेऊ शकता किंवा तुम्ही मातीच्या पणती घेतल्या तरी सुद्धा चालतं. पहिल्या सोमवारी तुम्ही जे दिवे घेणार आहात तेच तुम्हाला पाचही सोमवारी घ्यायचे आहेत. जसं की पहिल्या सोमवारी तुम्ही कणकेचे दिवे घेतले तर पाचही सोमवारी तुम्हाला कणकेचेच दिवे घ्यायचे आहेत. पहिल्या सोमवारी जर तुम्ही मातीची पणती घेतली तर पाचही सोमवारी तुम्हाला मातीची पणतीच घ्यायची आहे. आणि दोन्हीपैकी कोणताही दिवा तुम्ही घ्या, त्यामध्ये शुद्ध तूप घालायचं आहे आणि त्यामध्ये फुलवात आपल्याला लावायची आहे. शुद्ध गाईच्या तुपाचेच हे 6ही दिवे आपल्याला तयार करायचे आहेत. पण हे तुम्हाला शक्य नसेल तर मग तुम्ही देवघरासाठी, तुमच्या देवासाठी जे कोणतं तेल वापरता ते तुम्ही वापरलं तरीसुद्धा चालू शकतं. जर तुम्ही तेल वापरणार आहात तर तुम्हाला लांब वात घ्यायची आहे आणि 2 वाती एकत्र करून घ्यायच्या आहेत. आणि जर आपण तूप वापरणार आहोत तर आपल्याला फुलवाती घ्यायच्या आहेत. तर हे 6 दिवे घेऊन आपल्याला मंदिरामध्ये जायचं आहे. मंदिरामध्ये गेल्यानंतर सुरुवातीला सेम जल अर्पण करायचं, त्यानंतर दूध अर्पण करायचं, परत जल अर्पण करायचं, त्यानंतर इबुती पांढरं भस्म लावायचं आहे, वस्त्रमाळा अर्पण करायची आहे, पांढरे फुलं, बेलपत्र जे काही आपण नेलं आहे ते अर्पण करायचं आहे, धूप ओवाळून घ्यायचं आहे. त्यानंतर जो आपण नैवेद्य घेऊन गेलेलो आहोत तर ते तिन्ही नैवेद्य तिथे दाखवायचे आहेत. त्यानंतर जो एक नैवेद्य आहे त्यातला तो सगळी पूजा झाल्यानंतर घरी येताना आपल्याला आपल्यासोबत परत घेऊन यायचा आहे आणि 2 नैवेद्य तिथेच राहू द्यायचे आहेत. तुम्हाला जर तुमच्या आजूबाजूला कुठे गाय वगैरे असेल तर त्यातील एक नैवेद्य तुम्ही अजून तो घेऊ शकता आणि तो गाईला खाऊ घालू शकता, पण गाय नसेल तर तो नैवेद्य तिथेच राहू द्यायचा आहे. नैवेद्य दाखवून झाल्यानंतर जे आपण 6 दिवे घेऊन गेलो होतो तर त्यातले 5च दिवे आपल्याला तिथे लावायचे आहेत आणि एक दिवा न लावता तुम्हाला आपल्यासोबत घरी परत आणायचा आहे. जसं आपण 3 नैवेद्य तिथे दाखवले, त्यानंतर एक नैवेद्य उचलून घेतला आपल्या स्वतःचा, त्याप्रमाणे तिथे आपण हे दिवे ठेवताना 6ही दिवे एकसारखे एक लाईनने आपल्याला ठेवायचे आहेत तिथे फरशीवर जिथे कुठे तुम्ही ठेवणार आहात तिथे, आणि त्यातले फक्त 5च दिवे तुम्हाला प्रज्वलित करायचे आहेत आणि एक दिवा जो आहे तो आपल्याला घरी परत आणायचा आहे. सेम सकाळचाच नियम, येताना कुठेही थांबायचं नाही, डायरेक्ट आपल्या घरी यायचं आणि घरी आल्यानंतर डायरेक्ट घरामध्ये न जाता जो एक दिवा आपण आपल्यासोबत परत आणलेला आहे तो आपण जेव्हा आपल्या घरामध्ये प्रवेश करतो तेव्हा आपल्या उजव्या हाताला उंबरठ्याच्या बाहेर तुम्हाला तो दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि त्यानंतर मग आपल्या घरामध्ये प्रवेश करायचा आहे. सकाळच्या सारखंच संध्याकाळी सुद्धा पूर्णपणे रिकामा तांब्या किंवा रिकामी बाटली आणायची नाहीये. त्या तांब्यामध्ये काहीतरी पाणी ठेवायचं आणि घरी आल्यानंतर सकाळी आणि संध्याकाळी दोन्हीही वेळा ते जे पाणी आहे ते संपूर्ण आपल्या घरामध्ये तुम्हाला शिंपडायचं आहे. मग त्यानंतर आपल्याला उपवास सोडायचा आहे. उपवास सोडण्यासाठी वरण, भात, भाजी, पोळी, कांदा, लसूण न टाकलेला सात्विक स्वयंपाक बनवायचा आहे आणि तो खाऊन आपल्याला उपवास सोडायचा आहे. उपवास सोडायला बसल्यानंतर सर्वात अगोदर जो काही तुम्ही नैवेद्य बनवला होता मंदिरामध्ये नेण्यासाठी, जसं की शिरा किंवा चुरम्याचे लाडू, तर जो नैवेद्य बनवलेला होता तो नैवेद्य अगोदर खायचा आहे आणि त्यानंतर मग जे अन्न आपण बनवलेलं आहे तर ते आपल्याला जेवण करायचं आहे. या प्रकारे आपला उपवास सुटणार आहे. हे व्रत करत असताना अजून काही पाळायचे नियम म्हणजे सोमवारच्या दिवशी तुम्हाला ब्रह्मचर्याचं पालन करायचं आहे. सोमवारच्या दिवशी तुम्ही परान्न घेऊ नका आणि या दिवशी घरामध्ये नॉनव्हेज बनवायचं नाही आहे आणि घरातील कोणाला तुम्हाला खाऊसुद्धा द्यायचं नाही आहे. ह्या महत्त्वाच्या गोष्टींचं तुम्हाला पालन करायचं आहे. आता पाचव्या सोमवारी तुम्हाला या व्रताचं उद्यापन करायचं आहे. या व्रताचं उद्यापन अतिशय साधं आणि सोपं आहे. सेम आपण चारही सोमवारी जशी पूजा केली सकाळची आणि संध्याकाळची, तेच साहित्य घेऊन तुम्हाला सेम सकाळ संध्याकाळची पूजा करायची आहे. पण शेवटच्या म्हणजे पाचव्या सोमवारी संध्याकाळच्या पूजेला जेव्हा आपण जाऊ तर त्यावेळेला तुम्हाला आपल्यासोबत एक नारळ घ्यायचा आहे. हे नारळ स्वतःच्या पैशाने विकत आणायचं, कोणीही ओटीत वगैरे दिलेलं नसावं. हे नारळ पाणीदार असावं, कोरडं किंवा पाणी आटलेलं नारळ घ्यायचं नाही आहे. यासोबतच यथाशक्ती जी काही तुम्हाला घडेल ती दक्षिणा तुम्हाला घ्यायची आहे. ही दक्षिणा आणि हे नारळ तिथे सगळी पूजा झाल्यानंतर संध्याकाळची तुम्हाला तिथे अर्पण करायचं आहे. भगवान शिवशंकरांना तुमची या 5 सोमवारमध्ये इच्छा पूर्ण झाली असेल तर धन्यवाद बोलायचा आहे आणि तुमची इच्छा पूर्ण झालेली नसेल तर तुमची इच्छा लवकरात लवकर पूर्ण करावी अशी प्रार्थना करायची आहे आणि माझ्या या सेवेचा स्वीकार करण्याची विनंतीसुद्धा करायची आहे. आणि त्यानंतर ते नारळ, ती दक्षिणा तिथेच ठेवायची आणि आपल्या घरी यायचं आहे. ते नारळ तिथे फोडायचं नाहीये. आता सर्वात महत्त्वाचा विषय म्हणजे श्रावण सोमवारी आपण हे व्रत करू शकतो का? श्रावणी सोमवार आणि हे सोमवार एकत्र करू शकतो का? तर बघा, बरेच जण म्हणतात नाही करू शकत, बरेच जण म्हणतात की करू शकतो. मग अशा वेळेला कोण काय म्हणतं यापेक्षा तुम्हाला काय वाटतं, तुमचं मन काय सांगतं हे महत्त्वाचं आहे. माझ्या स्वतःचं सांगायचं झालं तर मी यावर्षी श्रावण महिन्यातील पहिल्या सोमवारपासून या पशुपती व्रताला सुद्धा सुरुवात करणार आहे. म्हणजे श्रावण महिन्यामध्ये यंदा 4 सोमवार आलेले आहेत, तर श्रावणातील 4 सोमवारी माझे श्रावणी सोमवार सुद्धा होतील, हे पशुपती व्रत सुद्धा होईल आणि श्रावण महिना संपल्यानंतर एक सोमवार अजून मी हे व्रत करणार आणि त्या सोमवारी या व्रताचं मी उद्यापन करणार आहे. माझं मन मला सांगतं, मला मनामधून वाटत आहे की या श्रावण महिन्यामध्ये मला हे व्रत करायचं आहे म्हणून ते मी करणार आहे. हे व्रत करत असताना एखाद्या सोमवारी जर तुम्हाला मासिक पाळी आली तर त्या सोमवारी फक्त उपवास करायचा, पूजा वगैरे करायची नाही आणि तो सोमवार तुम्हाला तुमच्या या 5 सोमवारमध्ये धरायचा नाहीये, पकडायचा नाहीये. मग तुम्ही एक सोमवार एक्स्ट्रा करू शकता. सेम एखादा सोमवार तुमचा सुतक वगैरे आलं त्यामध्ये गेला तर त्यानंतर तुम्ही जेवढे तुमचे सोमवार गेले तेवढे एक्स्ट्रा सोमवार करून तुम्ही शेवटच्या सोमवारी उद्यापन करू शकता. I hope तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला मिळालेली असतील, पण अजून काही प्रश्न तुमच्या मनामध्ये असतील तर नक्कीच कॉमेंट सेक्शनमध्ये विचारू शकता. त्या प्रश्नांची उत्तरं देण्याचा प्रयत्न मी नक्कीच करेल.